रोज रोज टिफिनसाठी काय भाजी करावी हा प्रश्न प्रत्येक गृहिणीलाच पडतो, म्हणून मी आज खास टिफिनसाठी भरली भेंडीची रेसिपी घेऊन आलेली आहे. अगदी कमीत कमी झंझटीमध्ये आणि अगदी झटपट तयार होणारी ही चटपटीत भरली भेंडी जर डब्यामध्ये असेल तर मुलांना ती नक्कीच आवडेल आणि ज्या मुलांना भेंडी आवडत नाही अशी मुलेही ही भेंडी अगदी आवडीने खातील. तर ही भरली भेंडी कशी तयार करायची यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण पहा. आवडल्यास लाईक आणि शेअरसुद्धा जरूर करा. चला तर मग पटकन रेसिपीला सुरुवात करूयात. तर भरली भेंडी करण्यासाठी इथं मी तीनशे ग्रॅम अगदी ताजी ताजी अशी गावरान भेंडी घेतलेली आहे. ही भेंडी आपल्याला सुरुवातीला स्वच्छ धुवून घ्यायची आहे, म्हणून मी एका भांड्यामध्ये पाणी घेतलेले आहे आणि आता या पाण्यात ही सर्व भेंडी टाकून घेऊ आणि चांगली स्वच्छ अशी चोळून चोळून धुवून घेऊ, कारण भेंडीला धूळ आणि कूसही असते, तर अशी चोळून धुवून घेतल्यामुळे याची सर्व धूळसुद्धा निघून जाते आणि भेंडीची जी कूस आहे तीसुद्धा निघून जाते. म्हणून याप्रमाणे भेंडी चोळून धुवून घेणे आवश्यक आहे. आता एक स्वच्छ सुती कपडा मी इथं घेतलेला आहे आणि त्यावर ही सर्व भेंडी मी काढून घेते आणि आता आपल्याला ही भेंडी स्वच्छ अशी पुसून घ्यायची आहे. अशी पुसून घेतल्यामुळे काय होतं, भेंडी चिरताना ती खूप अशी चिकट होत नाही आणि आपल्याला पटकन ती अशी चिरता येते, म्हणून याप्रमाणे आपण ती एकदम कोरडी करून घेऊयात. तर पहा, इथं माझी सर्व भेंडी पुसून अगदी कोरडी झालेली आहे. आता आपण ती कट करून घेऊया. तर भेंडी कट करताना सुरुवातीला आपल्याला भेंडीचा शेंडा आणि देठाचा भाग कापून घ्यायचा आहे आणि एका भेंडीचे मी दोन तुकडे करून त्याचे अशा चार भाग करून घेणार आहे. त्यामुळे जर भेंडीमध्ये कीड असेल तर ती आपल्याला सहज दिसते आणि आपण जेव्हा यामध्ये मसाला भरू त्यावेळेस मसाला अगदी व्यवस्थित भेंडीमध्ये जातो आणि भेंडी चवीला अतिशय छान लागते. तर आता याप्रमाणे मी सर्व भेंडी चिरून घेते. जर भेंडी जास्त मोठी असेल तर एका भेंडीचे तीन तुकडे केले तरीही चालतील. अगदी दीड दीड इंचाचे आपल्याला या भेंडीचे तुकडे करून घ्यायचे आहे. तर पहा, याप्रमाणे आता मी सर्व भेंडी चिरून घेते. तर पहा, इथं माझी सर्व भेंडी एकसारखी अशी चिरून झालेली आहे. आता आपण यामध्ये भरण्यासाठी मसाला तयार करून घेऊयात. त्यासाठी एका प्लेटमध्ये घेऊयात अर्धी वाटी भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट. तर साधारणपणे पाच ते सहा चमचे इतका हा शेंगदाण्याचा कूट आहे. यासाठी शेंगदाणे मी अगदी खमंग असे भाजून घेतले आहेत आणि त्याचा जाडसर असा कूट करून घेतला आहे. आता त्यामध्ये घालूयात पाव चमचा हळद, एक ते दीड चमचा कांदा लसूण मसाला, तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. त्याचबरोबर एक चमचा धना पावडर आणि चवीनुसार मीठ. तर अर्धा चमचा मीठ मी इथं घेतलेला आहे. आता यामध्ये आपल्याला थोडंसं तेल टाकून घ्यायचं आहे आणि तेल टाकून हे सर्व जिन्नस आपल्याला अगदी व्यवस्थित असे एकत्र मिक्स करून घ्यायचे आहेत. धना पावडर इथं ऑप्शनल आहे, त्याऐवजी तुम्ही बारीक चिरलेली कोथिंबीरसुद्धा वापरू शकता. तर पहा याप्रमाणे मी सर्व मसाले एकसारखे असे एकत्र करून घेतलेले आहेत आणि आता आपल्याला हे भेंडीमध्ये भरून घ्यायचे आहेत. तर आता एक एक भेंडी घेऊन हा सर्व मसाला आपण या भेंडीमध्ये भरून घेऊयात. पहा याप्रमाणे आपल्याला मसाला भेंडीमध्ये भरायचा आहे. तर पहा अगदी कमीत कमी साहित्यात आणि अगदी पटकन तयार होणारी अगदी साधी सोपी अशी ही रेसिपी आहे. अशी जर चटपटीत भेंडी मुलांना डब्यामध्ये असेल तर मुलांना ती फारच आवडेल. नेहमी त्याच त्या पद्धतीने भेंडीची भाजी करण्यापेक्षा कधीतरी काहीतरी वेगळं करून पाहावं. तर याप्रमाणे तुम्ही एकदा नक्कीच रेसिपी ट्राय करून पहा आणि तुमची भेंडी कशी झाली हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर पहा अशा प्रकारे सर्व मसाला भेंडीमध्ये अगदी व्यवस्थित भरून झालेला आहे. आता आपण भेंडी फोडणीला घालूयात. तर त्यासाठी गॅसवर मी एक कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये टाकूयात दोन पळ्या तेल. तेल थोडंसं गरम झालं की त्यामध्ये टाकूयात अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरी आणि पाव चमचा हिंग. जिरी मोहरी हिंग अगदी व्यवस्थित तडतडू द्यायचा आहे आणि व्यवस्थित मिक्स करून आता त्यामध्ये आपण भरून घेतलेली जी भेंडी आहे ती घालूयात. एक मिनिटभर ही भेंडी तेलामध्ये आपल्याला चांगली परतून घ्यायची आहे. यावेळेस गॅसची फ्लेम आपल्याला मोठीच ठेवायची आहे आणि या भेंडीमध्ये आपल्याला पाण्याचा अजिबात वापर करायचा नाही, तर फक्त वाफेवरच ही भेंडी आपल्याला शिजवून घ्यायची आहे. तर एक मिनिटभर परतून घेतल्यानंतर गॅसची फ्लेम एकदम बारीक करून घ्यायची आणि झाकण ठेवून वाफेवर ही भेंडी पाच मिनिटे शिजवून घ्यायची आहे. तर पहा आता मी यावर झाकण ठेवलेलं आहे आणि मधी एक दोन वेळा आपल्याला याचं झाकण काढून भेंडी व्यवस्थित हलवून घ्यायची आहे, म्हणजे सर्व भेंडी एकसारखी शिजेल. तर पहा मी दोन तीन मिनिटानंतर झाकण काढलेलं आहे आणि पुन्हा एकदा भेंडी आपण एकसारखी अशी हलवून घेऊयात.
आणि पुन्हा यावर झाकण ठेवून याला वाफेवर शिजवून घेऊयात. तर एकंदरीत पाच ते सहा मिनिटात आपली भेंडी शिजून तयार होईल. ही भेंडी चपातीबरोबर किंवा भाकरीबरोबर सुद्धा तुम्ही खाऊ शकता. पहा, पाच मिनिटे झालेली आहेत आणि आता आपण पाहूयात भेंडी शिजली आहे का ते. त्या अगोदर एकदा व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. आणि पहा, आता एक भेंडी मी चमच्यावर घेऊन पाहते. तर पहा, मी चमच्याने तुम्हाला दाखवते, भेंडी अगदी व्यवस्थित अशी शिजलेली आहे. फक्त वाफेवरच आपण ती शिजवून घेतलेली आहे आणि अगदी ती व्यवस्थित अशी शिजलेली आहे. तर आता आपण आता गॅस बंद करून घेऊयात. तर अशा प्रकारे आपली चटपटीत आणि मस्त सुटसुटीत अशी bharli bhendi तयार झालेली आहे. तुम्हाला आता मी ती सर्व करून दाखवते. तर पहा, अगदी कमीत कमी साहित्यात आणि झटपट तयार होणारी अगदी कमी झंझटीची अशी ही आपली bharli bhendi तयार झालेली आहे. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास आपल्या मित्रमैत्रिणींबरोबर शेअरसुद्धा करा आणि चॅनेलवर जर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब जरूर करा आणि अजूनही जर तुम्ही व्हिडिओला लाईक केलं नसेल तर लाईक जरूर करा. व्हिडिओ पूर्ण पाहिलात याबद्दल खूप खूप धन्यवाद. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.